शुभ सकाळ मित्रांनो. आता आपण आपल्या कामावर आलेलो आहे. आज सोमवार आहे आणि तीन दिवस सुट्टी असल्यामुळे भरपूर लोड असणार आहे आज. आता आपण आपल्या गाडीजवळ चाललोय. आपली गाडी इथे पार्किंगला लागलेला आहे. आपण ड्रायव्हिंगचं काम करतोय ना, तर बघूया. गाडीचा पण प्रॉब्लेम होता, आता गाडी चालू होते का नाही समजेल आपल्याला. हा आपण आपला एक ड्रायव्हर आहे. काय गाडी चालू होते का ना तुझी?
नाही ना, गाडी चालू होईल.
अरे गाड्यांचा लय रे प्रॉब्लेम. माझी काय होते तर आता बघू. तर जाऊन गाडीत बसतो मी. ही आपली गाडी आहे चारशे सात. लाइटिंग पेटलेली आहे गाडीची. असं नाही आपल्याला दुसरा काम जमत नाही, पण आपल्याला गाड्या चालवायची आवड आहे म्हणून आपण गाडीवरच येतो. नाहीतर वेअरहाऊसमध्ये पण भरपूर काम आहेत आपल्यासाठी. चला आता गाडी स्टार्ट करून बघूया. नाही, आपली गाडी तर काय स्टार्ट होत नाही. गाडी काय आपली बनवलीच नाही, सुट्टी असली तरी पण गाडी अजून आपली काय बनवलेली नाही. आता बघूया काय होते तर. आता शेटला कॉल करून सांगायला लागेल, गाडी काय चालू होत नाही. आणि या भावाची पण गाडी चालू नाही होत बाजूवाली. काय प्रॉब्लेम आहे काय माहित नाही.
पाणी बिणीचं सगळं आहे एअर बीर. सेल उचलते डायरेक्ट या होती ती गाडी. तुला आता आवाज बघ. जास्त मारून पण फायदा नाही ना, बॅटरी उतरेल नाही तर. सेलच नाही उचलत.
असा गाड्यांचा प्रॉब्लेम असतोय. तर मित्रांनी शेटला कॉल होता, मी तर नाही लावला अजून, पण लावायला लागणार आहे. त्यानंतर आपल्याला परत गाडी घेऊन आपल्याला मग आपल्या रूटला जायला लागेल. जर बॅटरीवाला बोलायला, बॅटरीवाला बॅटरी लावल्या पुढे गाडी लगेच स्टार्ट झालेली आहे आपली.
उसका पहले बात करा, उन्हें पूछा नहीं देखा वो उसका.
हा बघा इकडे आपला मित्र बसलेला आहे दिनेश चौधरी. कशी काय गाडी चालते तुझी?
एकदम मस्त. आमची नवीन आहे गाडी.
तुमची गाडी नवीन आहे, आमचीच गाडी भंगार आहे. बॅटरी लावून चालू केली बोल. त्यांनी बंद केली वाटते गाडीचा आवाज येत नाही गाडीचा.
लावायची आहे गाडी?
नाही नाही चालू आहे. गाडीचा लावायची आहे ना तुझी, भरली का?
नाही अजून तुमचा डीएच नाही आलेला.
हा तर तुमचा डे नाही आलेला, आमचा सगळा डे बी आतमध्ये बसला मटेरियल काढून. काय करतो, बाजूला लावतो तुझी गाडी, आमची तरी भरून घेतो.
घे ना बर बरं घे, मी काढतोय गाडी आता.
ठीक आहे चल बाजूला घे तुझी गाडी, आमची गाडी लावतो म्हणजे आम्ही भरून मोकलो होतो.
ठीक आहे.
काम असतंय आमचा रोजचा. तर तुम्हाला वाटेल का मी फक्त व्हिडिओ बनवतो, तर रोज सोमवार ते शनिवार काम व्हायला लागते आणि संडेला उसाट. तर संडेला प्लॅन चालू असतं पण भरपूरला प्लॅन कॅन्सल होतं आपलं. हा एक नंबर प्लॅन करतो, गड किल्ले फिरायची लई आवड आहे त्याला पण. तर लवकरच आपल्यासोबत गड किल्ल्यांवर दिसणार आहे तो पण.
पुढच्या हा मग नाही, चला तो लावला का बघ.
जायचं ना? ए आमची गाडी लागते तिथं, गाडी लावायची गाडी लावायची. ठीक आहे मी गाडी लावतो आता पहिले. ए रुक रे, गाडी लावतो माझी. दरवाजा खोलून घेतो मग गाडी लावतो आपण. मग बघा आता आपण आपली गाडी लॉकला लावायला लागलो रिव्हर्सला. आपण मटेरियल भरून मटेरियल भरून आपण जायचं पुढे डिलिव्हरी वगैरे करायला. बघून बघून लावले एकदम कट टू कट गाडी लावले. बघत होतो ना त्याच्यामुळे तिकडं. बरं टायर बघून दे पहिले, एकदम परफेक्ट लागले ना त्या कपड्यावर.
बराबर आहे त्याच्या.
बरोबर लागले ना, जाऊ दे बोलतो म्हणजे परफेक्ट लावले गाडी.
हा, एकदम मध्ये एकदम.
मी गाडी भरून झालेला आहे, आता गाडी पुढं काढू. एकदम कट टू कट गाडी लावली होती मी पण. आणि पुढं आपल्या दिनेशची गाडी आहे, त्याचं पण नाव दिनेशच आहे. आता तो गाडी लावून परत आपली गाडी भरायची होती म्हणून त्याची गाडी आपण बाजूला काढून ठेवली होती, आपल्या बाजूलाच बसलाय. लवकरच आपल्या व्लॉगिंग मध्ये जास्तीत जास्त दिसणार आहे. आणि आम्हाला गड किल्ले फिरण्याची आवड आहे, तर गड किल्ले तर आम्ही फिरणारच आहे. फक्त एवढाच आतापर्यंत भरपूर गड किल्ले फिरलो पण कधी मोजले नाही. ते म्हणतात ना त्या गड किल्ले मोजायचे नसतात, ते फक्त अनुभवाचे असतात, बरोबर ना?
आणि हो, ते बरोबर. चला आता मी गाडी लावतोय.
तो चालला गाडी लावायला, आता आपण पुढे भेटूया. मी पण गाडी बंद करून घेतोय माझी.
बघा मित्रांनो, आपला रोजचा काम आहे, सोमवार ते शनिवार आपण गाडी चालवता काम करतोय. आता आपण चाललेलो आहे मानकोलीला. पुढं पण घे, आता आता तिथं थोडा इथे येईल ना डोंगर तेव्हा. हा, धुक्यामध्ये गेलाय डोंगर. हा बाजूला हा दिंडीगड आहे, तो आता पूर्णपणे धुक्यामध्ये गेलेला आहे म्हणून दिसत नाही आपल्याला. आपण त्या डोंगरावर पण लवकरच जाणार आहे व्हिडिओ बनवायला. तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा लवकरात लवकर, कारण की आपण तिथली पूर्ण माहिती देणार आहेत. चला आता पुढे निघतोय. बघा मित्रांनो, आपण आहे मानकोलीमध्ये. आता जवळजवळ एक तास होऊन गेला आणि भरपूर ट्रॉफिक लागले आणि आपली गाडी पण चालू आहे. आपण आपली गाडी पण बंद नाही करू शकत, कारण की आपल्या गाडीचा आहे प्रॉब्लेम थोडा, आणि गाडी जर बंद केली तर परत पुन्हा चालू नाही होणार. इकडे बघू शकता, राजाने आपल्या मोबाईलची सर्व चार्जिंग संपवून टाकले एफ बी वर व्हिडिओ बघून बघून.